मुंबई युवा एकता फाऊंडेशन कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. संस्थापक चेतन शेजवळ यांनी उद्घाटनाचा मान दिला वडिलांना. अंधेरी पश्चिममधील कपासवाडी येथे मुंबई युवा एकता फाऊंडेशन यांच्या मुख्य कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी सर्वच राजकीय पक्षातील नेते व पदाधिकारी यांनी आपली हजेरी लावली असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चेतन शेजवळ यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे सर्वच राजकीय पक्षातील नेते मंडळी या कार्यालय उद्घाटनासाठी आले असताना चेतन शेजवळ यांच्या मुंबई युवा एकता फाऊंडेशन कार्यालयाचे उद्घाटन चेतन यांचे वडील दिलीप शेजवळ यांनी केलं. यावेळी काय म्हणाले उपस्थित मान्यवर व मुंबई युवा एकता फाउंडेशनचे संस्थापक चेतन शेजवळ, पाहूयात.
सर, काय सांगाल, आज मुंबई युवा एकता फाउंडेशनचं या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि संस्था गेली अनेक वर्ष झालं एक सामाजिक शैक्षणिक कार्यामध्ये सतत अग्रेसिव्ह आहे, सतत त्यांचे कार्य पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मी माझं नाव सांगतो. माझं नाव शशिकांत लिंबारे. मी मुंबई एकता युवा फाउंडेशनचा सल्लागार आहे आणि गेली अनेक वर्ष ही संस्था युवकांच्या प्रश्नांवरती, महिलांच्या प्रश्नांवरती आणि विविध अशा सामाजिक संघर्षांमध्ये, आंदोलनांमध्ये सक्रिय आहे. अतिशय तरुणांना प्रेरणादायी अशी ही संस्था आहे. त्यांचं काम गेले कित्येक वर्ष मी माझ्या अनुभवतोय. कित्येक वर्षापासून ही ही संस्था महिला अत्याचार, शोषण विरहित समाजरचना निर्माण व्हावी यासाठी गेली कित्येक वर्ष ही संस्था काम करत आहे. त्याचबरोबर विविध शासकीय योजनांचा लाभ युवकांसोबतच इथल्या महिलांना, त्याचबरोबर इथल्या वृद्ध, अपंग, विधवा, परित्यक्त्या यांना या सगळ्या शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी ही ही संस्था, ही संघटना गेली कित्येक वर्ष पाठपुरावा करीत आहे. आणि मला सांगण्यास आपणास आनंद वाटेल, गेल्या वर्षभरामध्ये तब्बल 1800 महिलांना, परित्यक्त्या विधवा महिलांना पेन्शन चालू करून देण्यात या संस्थेने मोलाचा सहभाग दिलेला आहे. त्याचबरोबर नुकत्याच लाडकी बहीण योजना जी या राज्य शासनाने चालू केलेली आहे, महिना 1,500 रुपये, या संस्थेच्या वतीनं आम्ही 690 अर्ज भरलेले होते. त्यापैकी आमच्या 370 महिलांना या ठिकाणी दीड आणि दीड 3,000 त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. एवढं भरीव असं कार्य ही संस्था सातत्याने करत आहे. माझा रोल यामध्ये असा आहे की या इथे जे युवक आहेत ते अवेअर नाही आहेत. बऱ्याचशा योजना शासकीय येतात, पण त्याची समाजाच्या खालच्या स्तरापर्यंत अंमलबजावणी होत नाही. त्यासाठी जसं शासनाने आता आरोग्य दूत नेमलेले आहेत, हे आत्ता नेमलेले आहेत, पण या अगोदर आपल्यासारख्या अशा सेवाभावी सामाजिक संघटनांनाच या ठिकाणी आपल्याला हे काम चालू ठेवावं लागत होतं. आज सुदैवाने या सगळ्या योजनांचा पाठपुरावा करण्यासाठी ही मुंबई युवा एकता फाऊंडेशन ही संस्था मोठ्या जिकरीनं, मोठ्या जोमानं या ठिकाणी यापुढे काम करणार आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये या संस्थेच्या वतीनं समाजातल्या अनेक अनेक लोकांना या ठिकाणी विविध योजनांचा लाभ देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि एवढी माहिती या संस्थेबद्दल मी आपल्याला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
है आप भी काफ़ी, आपका भी एक शिक्षा में काफ़ी अच्छा कार्य रहा है और यहाँ पे देखा जाएगा तो इनके संस्था के माध्यम से शिक्षा के लिए कार्य किया जा रहा है. पूरे संस्था को आप क्या शुभेच्छा देना चाहेंगे, क्या कहेंगे?
मैं ये संस्था को, मुंबई युवा फाउंडेशन को मैं ये दूंगी कि जो उन्होंने स्लम में एक अच्छा काम शुरू किया है और जो गरीब बच्चे हैं उनको एजुकेशन के लिए प्रमोट करेंगे लोग ज़्यादा से ज़्यादा. और जो गवर्नमेंट की स्कीम है, माइनॉरिटी है, अल्पसंख्यक है, दूसरे लोअर कास्ट के, उनको सबको भी वो प्रमोट करके उनको हायर एजुकेशन दिलाएंगे. और अकॉर्डिंग टू RTE act जो बेचारे गरीब बच्चे हैं जो फीस नहीं भर सकते तो उनको भी RTE act के अनुसार वो उनको एडमिशन दिला के उनका कम से कम 10th standard तक उनका एजुकेशन फ्री हो जाएगा और उनको माँ बाप को उसका हेल्प होगी कि वो बच्चे को वो लोग ज़्यादा से ज़्यादा पढ़ा सकेंगे. और उसके बाद गवर्नमेंट की स्कीम्स है जो बड़े बड़े एजुकेशन के लिए, मतलब इंजीनियरिंग है, डॉक्टर है, तो उसके लिए कंप्यूटर इंजीनियर, उसके लिए गवर्नमेंट बहुत सहायता करती है. तो वो भी वजह से उनको उसके ज़रिए से उनको ये फाउंडेशन के ज़रिए से ये स्लम के बच्चे ऊपर आके अपने घर का माहौल और हमारे आजू बाजू का जो माहौल है वो भी वो अच्छा करके उनको एक वो देंगे कि एक बढ़ावा देंगे दूसरे बच्चे को. जब वो खुद बच्चे पढ़ेंगे तो बाकी के आजू बाजू के बच्चे को भी उनको प्रमोशन मिलेगा और उनको ये करेंगे.
हमारी ताई बैठी हुई है, हमारी बहन जी बैठे हुए हैं, यहाँ जो भी मान्यगण बैठे हुए हैं स्टेज पे, हमारे सुपरस्टार भाई बैठे हुए हैं और उनसे महान आप लोग जो सामने बैठे हुए हैं. मैं अपना थोड़ा सा परिचय दे देता हूँ कि मैं फिल्म लाइन से हूँ, संगीतकार हूँ और अब तक मैंने 250 फिल्मों में संगीत दिया है. और उसके अलावा हमारी 4 पीढ़ियाँ जो है फिल्म लाइन में ही है. मेरा पोता भी फिल्म लाइन में एज ए संगीतकार है, उससे पहले बड़े भाई साहब, तो ऐसे करके हमारा पूरा परिवार ही फिल्म लाइन में एज ए संगीतकार है. जो मुंबई युवा एकता फाउंडेशन खुला है आज यहाँ पे, बहुत ज़रूरी है हम लोगों के साथ में कि हमारी सबसे पहले तो फाउंडेशन चाहे कितने भी हो, किसी भी प्रकार के हो, मगर हमारे में एकता होनी बहुत ज़रूरी है, क्योंकि वो तभी सक्सेस होंगे जब हम सब एक होंगे.
और आज हमारे देश को एकता की बहुत ज़रूरत है. हम आज अलग अलग फिरकों में बढ़ते जा रहे हैं. हर जगह कुछ ना कुछ ना कुछ ना कुछ आप सुन भी रहे हैं, देख भी रहे हैं, क्योंकि आजकल मीडिया इतना सक्रिय हो गया है तो कुछ ना कुछ दिखाते रहता है, जिससे कि मन के अंदर एक अलग सा डर और भय पैदा हो गया है कि यार, आगे क्या होगा, आगे क्या होगा. तो मैं समझ रहा हूँ कि चेतन दादा ने जो ये फाउंडेशन किया है, ये तो इस सबका डर दूर करने के लिए है कि हम इनके साथ जुड़े और जुड़ने के बाद में इनके साथ कंधे से कंधा मिला के इनका साथ दें. और जिस विषय पे ये चल रहे हैं, इसमें ये नहीं है कि स्लम हो या कुछ हो, जिनको भी कोई ज़रूरत हो तो उनको एक दूसरे को हम मदद करें, इस फाउंडेशन को ज्वाइन करें और अपनी ख्यालात और अपनी सहूलियत के हिसाब से आप कैसे आगे बढ़ा सकते हैं फाउंडेशन को, तो इस फाउंडेशन से बहुत ज़रूरी है. तो मैं फाउंडेशन के लिए पहला एक छोटा सा गाना गाना चाहूँगा. होठों पे बस तेरा नाम है, तुझे जाना मेरा काम है. होठों पे बस तेरा नाम है, तुझे जाना मेरा काम है. तेरे प्यार में पागल हैं हम सुबह शाम. Chetan Dada, I love you, love. Chetan Dada, I love you, you love me. होठों पे बस. सलाम वालेकुम, सलाम वालेकुम, सलाम वालेकुम. हमारे
असं काय सांगाल, आता तुम्ही चेतन शेजवळ यांच्या मुंबई युवा एकता फाउंडेशनच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला आलात, काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रियाज चौधरी, मनसेच्या कार्यकर्ता आहे राजसाहेबांचे. ते चेतनने आज जे मुंबई युवा एकता फाउंडेशन जे चालू केलं आहे, त्याबद्दल मी त्याला शुभेच्छा देतो आणि चेतनला सांगतो की ते मुंबई युवा एकता फाउंडेशनला कधी पण माझे आणि माझी ते आमची पार्टीचे काय पण त्याला हेल्प पाहिजे ते आम्ही करणार. आणि ते त्यांची जे मिसेस आहे वहिनी, मी त्याला पण सांगतो कि उनको कभी भी अगर हमारी तरफ से को जो भी हेल्प की या मदद की ज़रूरत होगी, जैसे इस तरह उन्होंने युवा एकता फाउंडेशन चालू किया लोगों की मदद के लिए, सर्वांचे हेल्पसाठी, ते मी आणि माझे सर्व मनसैनिक त्यांच्या पाठोपाठी आहे आणि मी त्याला शुभेच्छा देतो.
एक यावेळेला तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहात, इतर राजकीय पक्षाचे सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी आले, तर या काय याला कसं बघता की सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते एकाच ठिकाणी आले?
ते सोशल वर्क है, सोशल ऑफिस वो आप चालू किए हैं, तो उसके लिए सब पार्टी के लोग तो आएंगे. और हमें राज साहब ने ये सिखाया कि लोगों की मदद करने के लिए पार्टी, लोग या कोई रिलीजन नहीं देखो, जहां लोगों की हेल्प की जरूरत हो वहां मन सैनिक, महाराष्ट्र नव निर्माण सेना के लोग हमेशा आगे रहते हैं। और मैं इसलिए मैं चेतन को और वहिनी को ये कहूँगा कि जब भी मेरी या मेरे पार्टी की या मेरे लोगों की ज़रूरत पड़ेगी, मैं उनके लिए हर तरीके से उनकी हेल्प करने के लिए आगे आऊँगा। और ये बहुत अच्छे काम के लिए उन्होंने ये ऑफिस चालू किए हैं और मुझे बहुत खुशी हो रही है इधर आके, और मेरा साथ उनके साथ हमेशा रहेगा और मेरी पार्टी के साथ भी उनके साथ हमेशा रहेगा।
ते काय सांगाल, मुंबई युवा एकता जी आपली संस्था आहे, संघटना आहे, त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात कार्य सुरू आहे. त्यामध्ये आता तुमची सुद्धा एक महिला म्हणून जबाबदारी वाढलेली आहे. महिलांची सुद्धा अनेक समस्या असणार आहेत, त्यांना सक्षमीकरण करण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे, पूर्ण मुंबईची जबाबदारी. कशा पद्धतीचं कार्य आपल्या संस्थेचं असणार आहे, काय सांगाल?
पहले तो वुमेन एम्पावर के बारे में अवेयरनेस बढ़ाना है. First of all, we have to give the awareness about the programs of government launches, जो गवर्नमेंट इंट्रोड्यूस करती है, जैसे अभी फिलहाल लाड़की योजना, लाड़की बहन योजना, तो ऐसे कई तरीके से योजना होते हैं जो हमें वुमेन्स के लिए पहले देना है. पहले उनको एम्पावर करना है. पहले first of all we have to give the employment, so then they can become independent. Then they have to, so basically we have to provide the government which launches the schemes.
Sir, काय सांगाल, आज तुमच्या मुलाचं चेतनचं मुंबई युवा एकता फाउंडेशनचं कार्यालयाचं उद्घाटन झालं, तुमच्या हस्ते उद्घाटन केले, काय सांगाल?
मला अतिशय अभिमान वाटतो का चेतनने हे पाऊल उचललं आणि एक समाजात असं मेसेज दिलेलं आहे का मी समाजसेवा करतोय आणि समाजाच्या कामही मला जे काही काम करता येईल समाजाकरता, त्याकरता त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. त्याच्या या कार्याला माझ्या शुभेच्छा आहेच, परंतु त्याने आणखीन पुढे जाऊन तरक्की केली पाहिजे. हे फाउंडेशन आणखीन मोठे संघटन झालं पाहिजे, मोठी ते याची भरभराट झाली पाहिजे, अशी मी त्याला परत एकदा शुभेच्छा देतो.
सर्वात महत्वाचं पाहायला गेलं तर या ठिकाणी सर्व राजकीय पक्ष या ठिकाणी आले आणि या ठिकाणी येऊन आपल्या मुलांचं कौतुक करतात, आई वडिलांचं यामध्ये कौतुक होतं, कसा अभिमान वाटतो, काय सांगा?
मी आता सांगितलं ना का त्यांनी जे हे पाऊल उचललं, त्यांनी हे केलं आणि सर्व पक्षांना एका मंचावर बोलावलं. हा एक गुणधर्म त्याच्याकडे, म्हणजे कसे लोक एकत्रित केले जातील आणि कसं आपलं फाउंडेशन पुढे नेता येईल या पद्धतीने त्याचं कार्य आहे, हे आता आपल्याला याच्यातून दिसतंय. आणि मला नक्कीच वाटतं का या कार्यक्रमातून तो अतिशय पुढे जाण्याचा प्रयत्न करील.
सर्वच पक्षाचे राजकीय नेते आलेले, वरिष्ठ नेते आलेले, परंतु त्यांनी उद्घाटनाचा मान जो आहे तो आपल्या वडिलांना दिला, तर या पर्टिक्युलर घटनेला कसं बघता?
आता त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, कारण त्यांनी तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे. एक आईवडील या नात्याने दिला किंवा एक सामाजिक कार्यकर्ता, मी पण यापूर्वी मी आमचा पहिलाचा भारिप बहुजन महासंघ आणि आता सध्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा मी माजी जिल्हा अध्यक्ष होतो आणि या जिल्ह्यामध्ये माझ्या चांगलेच संघटनेमध्ये माझी चांगलीच ओळख आहे आणि आंबेडकरी चळवळीमध्ये मी आजपर्यंत सक्रिय आहे आणि उद्यापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत मी फक्त आणि फक्त आंबेडकरी चळवळीचीच संघटित राहील. आणि आता आता मी आमचे माहिती अधिकार फाउंडेशन जॉईंट केलेलं आहे. त्या फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे सुभाष बसवेकर साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय आणि ह्या दोन्ही या प्रवाहामध्ये मी काम करतोय. त्यामुळे मला नक्कीच या माहिती अधिकार माध्यमातून आणि वंचित बहुजन आघाडीच्या माजी अध्यक्ष यामुळे माझ्याकडे लोकांचे चांगला संपर्क आहे आणि मी त्या पद्धतीने अजूनही काम करतो. आणि मी पहिल्या सांगितल्याप्रमाणे की शेवटच्या श्वासापर्यंत मी आंबेडकर चळवळीचा बांधील आहे आणि आंबेडकर चळवळीमध्ये राहणार.
चेतन, काय सांगशील? आज सर्वप्रथम या ठिकाणी एवढा भव्य कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं, त्याच्यामध्ये जो महत्वाचा जो मान आहे कार्यालयाचं ओपनिंगचा, तो तुम्ही आई वडिलांना दिला, सर्वप्रथम त्याबद्दल काय सांगाल?
आई वडील सर्वात मोठे असतात, त्यांच्यापेक्षा कोण नाही. आणि माझी सुरुवात इथून चालू होतीये, तर मी आई वडिलांच्या चरणी पहिला स्टेप घेतोय आणि स्टार्ट करतोय. म्हणून आई वडिलांना पहिला मान दिला की त्यांच्या हस्ते आम्ही माझ्या कार्यालयाचे उद्घाटन करायला. आणि ही मुंबई युवा एकता फाऊंडेशन ही माझ्यासाठी नाही चालू केली, ही लोकांसाठी आहे आणि ही लोकांसाठी काम करणार. आणि जिथे जिथे आम्हाला कामाचा बोलता कामाचा मौका भेटणार तिथं आम्ही येऊन काम करणार. गोरगरिबांसाठी काम करायसाठी ही संस्था आम्ही निर्माण केली आहे.
तर सर, संस्थेचा प्रवास कसा आहे, कशा पद्धतीने सुरुवात झाली होती आणि आज या ठिकाणी भव्य कार्यालयाचे उद्घाटन झालेलं आहे, तर या संदर्भात जो प्रवास आहे तो नेमका कसा होता?
2019ला आम्ही विचार केला होता की आम्हाला काय देशाबद्दल काय करायचं आहे. थोडं काय सर्वे आपल्या आपल्या जीवनामध्ये व्यस्त आहे, पण देशासाठी कोणी काय विचार करत नाही. खाली बॉर्डरवर जाऊन लढणं हे खाली देशासाठी विचार नाही. मिलिटरी आपलं काम करते, पण आपण ॲज अ इंडियन आपण देशासाठी काय देऊ शकतोय आणि देशासाठी आपण काय करू शकतोय हा विचार घेऊन आमची टीम काम करते. आणि त्या विचाराने आम्ही पुढे जातोय की आम्हाला देशासाठी म्हणजे बाहेर म्हणजे बॉर्डरवरती नसून आम्ही घरात देशासाठी काय करू शकतोय, देशासाठी काय देऊ शकतोय, त्यासाठी लोकांना आम्ही हे NGO start केली, मुंबई युवा एकता फाऊंडेशन. त्याच्यातर्फे आम्ही लोकांना मदत करणार आणि देशासाठी काय थोडी कॉन्ट्रीब्युशन द्यायचं.
मुंबई युवा एकता फाऊंडेशन जे आहे ते आपण कार्यालयाचं उद्घाटन करते. इतर ज्या मुंबईमधील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा मुंबईकर असतील, त्यांना तुमच्या संस्थापक अध्यक्ष या नात्याने काय संदेश, काय सांगाल?
खाली लोकांची मदत करा आणि लोकांसाठी काम करा. चांगलं काम, जेवढं चांगलं काम करू शकताय तेवढं चांगलं काम करा. हेच मी सर्वांना माझा मेसेज देतो. आणि मुंबई युवा एकता फाऊंडेशन तुमच्यासाठी आहे आणि तुमच्यासाठीच काम करणार, हे माझं बस.
शेवटचा प्रश्न, पूर्ण मुंबईमध्ये आज आपल्यासोबत किती सदस्य काम करत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जो पूर्ण प्रवास आहे तो कशा पद्धतीने राहणार आहे आणि सामान्य जनतेला तुम्ही तुमच्या माध्यमातून काय आवाहन कराल किंवा त्यांच्या कोणकोणत्या ज्या गरजा आहेत आपल्या संस्थेच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकते?
आमचे मुंबईमध्ये 17 शाखा आहे. आता ते ओपनिंग म्हणजे ओपनिंग नाही केलं आम्ही, पण लोक आमचे ॲक्टिव्ह आहे पूर्ण मुंबईमध्ये. असे आम्ही रजिस्टर्ड सदस्य 11,500 आहे आणि आम्ही सर्वीकडे काम करतोय. आम्ही लोकांना जे गव्हर्नमेंट स्कीम काढतात ते घर घर पोचवायचं काम करतो, कारण की गव्हर्नमेंट स्कीम निघते पण घराघरपर्यंत नाही पोचत. तर महिलांचं सक्षमीकरण आहे, लोकांना एम्प्लॉयमेंट आहे, याच्यासाठी आम्ही काम करतोय. जेवढं काम यूथसाठी आम्ही काम करतोय, यूथला जॉब वेकन्सी जिकडे असणार तिकडे आम्ही त्यांना जॉब प्लेसमेंट देतो. आमच्यासोबत डॉक्टर, इंजिनियर, वकील सर्व आहेत आणि बिल्डर आहे. जिकडे वॅकन्सी असते ते आम्हाला इन्फॉर्म करतात की इकडे वॅकन्सी आहे, तर आम्ही यूथला ते त्यांचं रिझ्यूम घेऊन फॉरवर्ड करतो. आमच्या थ्रू भरपूर ॲडमिशन्स पण आम्ही करून देतो, भरपूर एम्प्लॉयमेंट पण करून दिले आतापर्यंत. पण इथून आम्ही परत एक नवीन सुरुवात करतोय की आम्ही थोडं मोठ्या लेवलवरती करायचं प्लॅनिंग आहे आमचा, तर त्या हिशोबाने आम्ही काम करतोय.
सर, काय सांगाल, आज आपण मुंबई युवकता फाउंडेशनचे अध्यक्ष चेतन शेजवळ यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला आलात, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
बरोबर सांगतो की त्याचे वडील आता चांगलं केलं की आईवडिलांच्या असं त्यांनी उद्घाटन केलं आहे. त्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, एवढं मोठं केलं, लहानाचं मोठं केलं, घडवलं, तर आईवडिलांनी मान दिला, त्याबद्दल मी त्याचं पहिलं अभिनंदन करतो. आणि त्याचे वडील माझे मित्र आहेत दिलीप शेजवळ, फार जुने आमचे मित्र आहेत दिलीप शेजवळ. ते बरेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे होते, इकडचे अध्यक्ष होते, अंबोली तालुका अंधेरी अंधेरी पश्चिम विधानसभेचे, त्यांचं वंचित आघाडीमध्ये होते. तेव्हा त्यांचं या ठिकाणी SRAमध्ये वगैरे काम करणं त्यांचं चालू असतं, सगळं लोकांना का न्याय देणं. आणि चेतनने आज मुंबई युवा एकता फाऊंडेशन ही चालू केलेली आहे आणि त्याचा जो विचार जो आहे की आम्ही ते स्थानिक करतो, मुंबई लेवलला काम करायचं आहे, चांगली गोष्ट आहे. या देशामध्ये जे सध्या जे जे वातावरण जे आहे त्या वातावरणामध्ये जी महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी जी निर्माण झालेली आहे, त्या बेरोजगारी त्यांनी लक्ष देत आहेत, हे फार चांगली गोष्ट आहे. बेरोजगार लोकांना कसं आहे माहिती आहे की सध्या जे वातावरण आहे त्यामुळे बेरोजगार दुसऱ्या मार्गाकडे वळतात. तर लोकांना जर रोजगार मिळाला तर युवक चांगल्या प्रकारे काम करतील आणि मी त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी बघा, पाहायला मिळतं की सर्वच राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी आले होते, पण तो उद्घाटनाचा मान जो आहे तो नेत्यांना देता, आई वडिलांना दिला, याला कसं बघता?
चांगली गोष्ट आहे ना, त्याला आईवडिलांना मान द्यायचा आहे. मी मगाशी म्हटलं ना, आईवडिलांनी घडवलं आपल्याला, तर त्यांनी आईवडिलांना मान दिला, ही चांगली गोष्ट आहे.
आज गणपति का महापर्व शुरुआत है और बुद्धि के देवता गणपति बप्पा हमारे चेतन भाई को आगे बढ़ाए, उनको आगे लेके चले। उन्होंने जो सोच मुंबई युवा एकता फाउंडेशन की नींव जिस पे रखी है, उनको कामयाबी दे। और जिस प्रकार से गणपति बप्पा ने अपने माता पिता का भ्रमण करके उनकी शुरुआत किए थे, उसी प्रकार से चेतन भाई ने अपनी माँ के हाथों से आज ये रिबन काट के इन्होंने काफी अच्छी शुरुआत की है। और साक्षात मिशन एक मुंबई के गरीब तबके के लोगों को उनको न्याय इंसाफ दिलाना, बाकी सब तो सोच इनके ऑफिस में लगी हुई है। हमारे भगत सिंह जी, रविंद्रनाथ टैगोर जी, सुभाष चंद्र जी और सरदार वल्लभ भाई पटेल जी, ये सब महापुरुष हैं। और भीमराव बाबा साहेब आंबेडकर साहब, इनके विचारों से प्रेरित होकर इन्होंने यह कामयाबी और लोगों के लिए काम करने का जो ये फाउंडेशन का निर्माण किया है। मैं महाराष्ट्र का संयुक्त शक्ति सरचिटणीस ट्रांसपोर्ट डिपार्टमेंट, चेतन भाई ने मुझे वादा किया, इनके साथ में ऑटो रिक्शा यूनियन की तरफ से जो कल्याणकारी मंडल शिंदे सरकार के द्वारा ऑटो रिक्शा के पास में मुफ्त में फॉर्म बटेगा, वो हमारे इस युवा फाउंडेशन की तरफ से बटेगा। ये चेतन भाई ने खुद ऑटो रिक्शा ड्राइवरों के लिए किया है। देखिए, जैसा जैसा प्रकार का काम रहे वैसा वैसा प्रकार का काम करेंगे और आपको हमारी जरूरत कभी भी पड़ी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना का संयुक्त सरचिटणीस आपके साथ है, आपकी पूरी टीम के साथ है। बहुत बहुत धन्यवाद आपका।
मुंबई युवा एकता फाउंडेशन हे चेतनने चालू केलेले आहे, याला खूप शुभेच्छा देतो. मी दीपक पाटील, माहिती अधिकार महाराष्ट्र मुंबई अध्यक्ष महासंघामध्ये मी माहिती अधिकार महासंघ फेडरेशनचा मुंबई अध्यक्ष आहे आणि माहिती अधिकारामध्ये खूप काही काम केलेलं आहे. जसं मुंबई ट्रॅफिक पोलीस जे फाईन मारवते त्याच्यावरती बंदी आणली, म्हणजे त्यांनी स्वतःच्या खाजगी मोबाईलवरती चित्रीकरण करू नये, हे मी स्वतः माझं परिपत्रक आहे, त्या परिपत्रकावर माझं नाव आहे. आणि माहिती अधिकारावर रिलेटेड यांना कोणतीही मदत लागली तर मी आपल्या माहिती अधिकार महासंघातर्फे यांना मदत करायला तयार आहोत. आणि यांचे वडील जे आहेत शेजवळ साहेब, ते आमच्या महासंघामध्ये सभासद आहेत, त्यामुळे माहिती अधिकार महासंघ यांच्या सोबत आहे. यांनी पुढे जावं आणि चांगलं काम करावं आणि लोकांना सेवा द्यावी.